गेल्या चोवीस तासापासून नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होते. वरच्या भागामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातल्या ज्या काही नद्या आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि नदीकाठच्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी नदीचं पाणी गावामध्ये देखील शिरलेलं आहे. त्यामुळं पिकांचं तर नुकसान झालंच, पण जनावरे त्या ठिकाणी वाहून गेलेली आहेत. बऱ्याच ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे. धरणं भरलेली असल्यामुळं धरणाचे दरवाजे उघडे केलेले आहेत. त्यामुळं देखील जास्तीचं पाणी आता नदीमध्ये येते, बॅकवॉटर येते. तेलंगणामध्ये निजामसागर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असल्यामुळं त्याचे संपूर्ण दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळं मांजरा असो, गोदावरी असो, लेंडी असो की आमची मनार नदी असो, ह्याचं बॅकवॉटर सगळीकडे मोठ्या प्रमाणात गावामध्ये शिरलेलं आहे. म्हणजे शासनाला विनंती राहील की लवकरात लवकर हे जे बाधित कुटुंब आहेत त्याचे पंचनामे झाले पाहिजे आणि त्यांना तातडीनं मदत झाली पाहिजे. पिकाचं तर नुकसान झालंच, पण त्यामध्ये घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि जनावरे देखील मोठ्या प्रमाणात वाहून गेलेले आहेत. विशेष करून मुखेड भागामध्ये लेंडी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मोठ्या प्रमाणात हानी झाली आणि आता ह्या पावसानं देखील त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान होणार आहे. माझी शासनाला विनंती राहील की नदीकाठचे जेवढे गावं आहेत त्या ठिकाणी लवकरात लवकर पंचनामे व्हावेत. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की अशी परिस्थिती पाहत असताना आपण सतर्क राहावं, गाव गाव सोडून बाहेर जाऊ नये आणि गावामध्ये जे काही अशी पूरहानी होईल सर्व गावकऱ्यांनी त्या ठिकाणी एकमेकाला मदत करावी आणि शासनाला झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो.